अरे, मला खरंच जमणार नाही रे. अरे, मला वेळ असता तर मी आलो नसतो का?
इकडे ना. हा भाऊजी, अहो पोरांच्या शाळा आहेत, परीक्षा चालू आहेत आणि ह्यांना पण ऑफिसमध्ये सुट्टी नाही. अहो घ्या की समजून, वेळ असता तर आलो नसतो व्हय आम्ही. कसं आहे ना, आधी आपली परिस्थिती चांगली नव्हती तर कोण सुद्धा आपल्याला ओळख दाखवत नव्हतं, कुठल्या कार्यक्रमाला बोलवत नव्हती. समोर गेले तरी ओळख नाही असं तोंड फिरवून जात होते. आणि आता आपली परिस्थिती जरा चांगली झाल्या तर लगेच हक्कानं तुम्ही आलंच पाहिजे याच म्हणून बोलवत्यात. माणसं जपली पाहिजे, नाती जपायची असतात. मग ही एकदमच कुठनं उगवलेत? आधी कुठे गेलती ह्यांची माणुसकी आणि नाती?
बरोबर आहे तुझं, कळतंय का मला हे सगळं. त्यात माझा स्वभाव कसा आहे, मी कुणाला जास्त काही बोलायला जात नाही. तू मात्र पटकीने बोलतेस, त्यामुळं पाहुण्यांच्यात नातेवाईकांच्यात तू वाईट होतेस ग. त्यामुळे सगळ्यांना असं वाटतंय तुझ्यातच खोट आहे. मी लय गरीब आहे.
हा असू दे, बोलू देत, मला नाही काय फरक पडत. आधीपासून संसार इथपर्यंत आपण दोघांनी वडत आणलाय का नाही, तवा कुठं होती ती सगळी? आणि हे बघा, नवरा बायकोमध्ये एक कोण तर नाही बोलणार आणि शांत बसणार सहन करणार असलं का नाही, दुसरं बोलणार आणि चालू लागतंयच. त्याशिवाय कुणाचा संसार होतच नसतोय. आणि त्यातल्या त्यात का नाही बायकांना जास्त नावं ठेवलीच जातात, कारण ती बाई फक्त आपल्या संसाराचा विचार करत असत्या, जगातल्यांचा नाही. आणि मला सुद्धा जगातल्यांचा विचार अजिबात नाही. मला माझ्या संसारासाठी ज्या ज्या वेळेला जे जे काही योग्य वाटेल ते मी करणार. ह्याने काय मला काय मेडल देणार आहे तो चांगलं म्हणून? वाईट झालो तर होऊ दे, पण माझ्या संसारासाठी मी बेस्टच राहणार.